भिवंडी लोकसभा निवडणुकीत जिजाऊ विकास पार्टीचे उमेदवार निलेश सांबरे हे निवडणूक लढवत असताना जिजाऊ संघटना शाखा अंदाड गावातील तरुणांच्या वतीने निलेश सांबरे यांना करण्यात आली आर्थिक मदत. निवडणूक लढवण्यासाठी होणाऱ्या खर्चात हातभार लावत या तरुणांनी एकत्र येत निधी जमा करत निलेश सांबरे यांना सुपूर्द केली आर्थिक मदत.
सर्वप्रथम मी या गोठेकर विभागामध्ये मी साहेबांचं खूप खूप स्वागत करतो. आपण सर्वत्र पाहता की सगळीकडे वारा हा सांबरे साहेबांचा आहे, सर्व सांबरे साहेबांचा आहे, परंतु वारा वारा नसून तर 4 जूनला हे वादळ येणार आहे सांबरे साहेबांचं.
आज
आणि आतापर्यंत जर बघतो तर हा आप्पांचं नाव आहे निलेश भगवान सांबरे. हे 10 अक्षरे आहेत. हे ते 10 अक्षरापैकी 8 अक्षरं हे समाजकारणाचं काम करतात आणि 2% अक्षर हे हे राजकारणाचं करतात. 80% समाजकार्य करणारा हा मी पहिला व्यक्ती बघितला आहे. मी खरोखरच सर्व मतदारांना आवाहन करतो की रोजी आपलं शिलाई मशीनवर मतदान करून खासदार बनवावे.
आपण आज खऱ्या अर्थाने पहिल्यांदा शहापूरमधून एक छोटी आर्थिक निधी गोळा करत ह्या लोकसभेसाठी निलेश सांबरेंना सुपूर्द केलेले, काय तुमचं त्याच्या मागचं उद्देश?
याचा उद्देश असा का हा अशी एकच व्यक्ती आहे, आतापर्यंत असा कुठलाच आमदार किंवा खासदार झाला नाही की त्याचे आरोग्य क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात ज्यांनी काम केले, कुठलेही पद राजकीय पद नसताना आप्पा एवढे मोठे कार्य करतात आणि खरोखर खूप जनमताची अशी आहे का ही निवडणूक कोणी कोणी आप्पा तुमची एकट्याचीच नाही आहे, तर ही निवडणूक फक्त सर्व जनतेने हातात घेतलेली आहे आणि 100% आप्पा तुम्हाला निवडून
आपण दिलेला निधी कसा जमा केलाय आणि कुठल्या माध्यमातून आणि तो का दिला तुम्ही निलेश सांबरेंना?
प्रत्येक जर आमचे जे आमचं जे मंडळातले जे आहे जिजाऊ संघटना कोण 15,000 10,000 कार्य करतो, पण ती एक आमची छोटीशी आपण एक एक मदत किंवा कुठल्या याच्यासाठी ती आम्ही मदत करतो का हेच हे आम्हाला मला हे सत्कार्याला लागणार आहेत.
सांगा, आज खऱ्या अर्थाने पहिल्यांदाच या इतिहासात घडतंय का लोकसभेच्या उमेदवाराला आर्थिक मदत इच्छेने दिली जाते तरुणांच्या वतीने?
नक्कीच खूप अत्यानंद झाला आहे मला, कारण अशा या रणरणत्या उन्हामध्ये मदत ही किती मिळाली त्याचं महत्त्व नसतं, मदत करण्याची दानत लागते आणि हेच काम जिजाऊनी केले. आदरणीय आमचे शरद आंबो पाटील यांनीही परवा मदत केली होती, नेरोलीचे काही उमेश पाटील यांनीही मदत केली होती. अशा प्रकारे बऱ्याच विभागामध्ये आर्थिक मदत चालू आहे. का हा खर्च मोठा आहे, दोन बलाढ्य पक्ष आणि बलाढ्य उमेदवार समोर आहेत, ज्यांच्याकडे गोडाऊनचा वारेमाप पैसा आहे, त्यामुळे फुल नाही फुलाची पाकळी समाज बांधव मदत करतात. मी नाकारू शकत नाही त्यांच्या प्रेमाला, म्हणून मी ती मदत घेतो, स्वीकारतो.